हळद हे प्रत्येक शेतकऱ्याने का लावावे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण हे नगदी पीक आहे. आणि विचार जर केला आपण तर दुसरं काही परवडण्यासारखं पीक पण नाही ना, त्यामुळे हळद लावायला काही हरकत नाही. 1 एकर मध्ये आपण 2 लाखापासून 5 लाखापर्यंत उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर भविष्यात हळदीला जास्त मागणी येणार आहे. काय येणार आहे आपण ते पुढे बघणारच आहोत. वन्य प्राण्याचा याला उपद्रव नाही आणि जागतिक स्तरावर मागणी वाढल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने येत्या 5 वर्षामध्ये तरी आपल्याला हळदीचे भाव कमी होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. कधीतरी या व्हिडिओची रेकॉर्डिंग तुम्हाला मिळेलच 5 वर्षानंतर की कंकाल सर म्हटले होते की 5 वर्ष हळदीला भाव 100% राहतील. याचं कारण तसं आहे ते आपण बघूया. याचं कारण बघा, मी का म्हणतोय, जागतिक लेवलला जेव्हा आम्ही हे सगळ्या गोष्टी चेक करतो तेव्हा 80% भारताचं उत्पादन, 80% हा भारत देश हळद उत्पादन करतो आणि खाद्यपदार्थात सर्वात जास्त सध्या हळदीचा वापर होत आहे. जसे की ड्रिंक्स म्हणजे वेगवेगळे पेय, जसे आता आपल्याला आपण थम्सअप वगैरे हे जे पेय असतात त्या प्रकारे बॉडीला हेल्दी राहावे यासाठी आता ड्रिंक्स तयार होत आहेत त्या हळदीपासून. सप्लिमेंट म्हणजे हेल्थ सप्लिमेंटमध्ये सुद्धा हळदीचा सर्वात जास्त वापर केला जात आहे. त्याचबरोबर कलर कॉस्मेटिक, आपल्या चेहऱ्याला लावायच्या क्रीम, फेशियल, मसाज क्रीम या क्रीम मध्ये हळदीचा वापर सर्रास वाढलेला आहे. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये मेडिसिनमध्ये सुद्धा हळदीचा सर्वात जास्त वापर केला जातो. याचं कारण काय की हळद हे अँटीऑक्सिडंट आहे आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हळद येणाऱ्या काळामध्ये सगळ्या जगाला हळदीचं महत्व कळालं. कारण कोविडच्या काळामध्ये बघितलं की भारतातले लोक कसे राहतात, कसे खातात, पण त्यांची इम्युनिटी चांगली आहे. मग लक्षात आलं की हे काय खातात. सगळ्यांच्या लक्षात आलं की भारतातले लोकांच्या आहारामध्ये दररोज हळद हा पदार्थ आहे आणि हळद हा पदार्थ असल्यामुळे यांची इम्युनिटी चांगली आहे. मग यांची जर इम्युनिटी चांगली असेल, सगळ्या जगाचं लक्ष हळदीकडे गेलं आणि त्यावर संशोधन झालं आणि नंतर कळालं की आहारामध्ये हळदीचे महत्व, आणि नंतर मग आहारामध्ये हळदीचे महत्व आले आणि प्रत्येक देश हळद वापरायला सुरुवात केली. याआधी काय व्हायचं, हळदीचे भाव कधी मध्ये जायचे, 15, 16, 18, 4-5 दिवस राहायचे आणि खाली जायचे, लगेच 5 वर बसायचे. पण यावर्षी मला वाटतं की 10च्या आत काय हळदीचे भाव आलेले नाहीत. याचं कारण काय की जागतिक पातळीवर याची मागणी वाढलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर असंच जर राहिलं आणि सगळ्या देशांनी जर हळदीचं महत्व जर लक्षात आलं तर एक दिवस हळदीला सोन्याचे भाव येतील. आणि जसं जसं सोनं वाढत आहे तसं तसं हळद सुद्धा शेतकऱ्यासाठी सोनंच आहे, ते वाढत जाणार आहे. भारतीय हळदीचं कर्क्युमिन सर्वात चांगलं आहे आणि त्यामुळं भारतीय हळदीला आंतरराष्ट्रीय स्तरावर जास्त मागणी आहे आणि ही मागणी लक्षात घेता आपण 100% असं सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये हळदीला भाव राहतील आणि सगळ्यात जास्त भाव राहतील सेंद्रिय हळदीला, कारण सेंद्रिय हळदीलाच आंतरराष्ट्रीय स्तरावर मागणी आहे. आणि ही आंतरराष्ट्रीय स्तरावर सेंद्रिय हळदीला मागणी असल्यामुळे आपण जी हळद पिकवतोय ती 100% सेंद्रिय आहे. आपण जर त्याचा लॅब रिपोर्ट जरी घेतला तर त्यामध्ये कुठल्याच प्रकारचं केमिकल आढळणार नाही, एवढं आपण तयार करणार आहोत. आणि यावर्षी मी असे 50 प्लॉट घेणार आहे की त्या प्लॉटवर 100% आपल्याला फोकस देऊन 45+ करायचंय आणि 100% सेंद्रिय करायचंय आणि त्यामध्ये कुठलाही अंश उतरू नये यासाठी त्या शेतकऱ्याची हिस्ट्री, त्या शेतीची हिस्ट्री, या शेतामध्ये किती दिवसापासून काय टाकलं नाही, किती दिवसापासून काय आहे, मातीचा रिपोर्ट, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आपण सेंद्रिय पद्धतीनं हळद लागवड कशी करता येईल यावर फोकस ठेवून यावर्षी पूर्ण आपण नियोजन करणार आहोत. त्यामुळं किती शेतकरी आपल्यासोबत येतील त्यांचं आपण 100% नियोजन करू आणि जे शेतकरी 100% आपल्या बद्दल चालतील त्यांची हळद एक दिवस भारताच्या बाहेर नेऊन त्यांना चांगला भाव देऊ आणि त्यांचे सोन्याचे दिवस आणू.